ए पोरे, सपोर्ट ना. जावा की.
जेवताना फोटो काढताय, जेवत असेल.
फोटो नाही, लाईव्ह आहे. शिवण्या, जा देवी दाखव. पुढनं तिकडनं तिकडनं जर की कॅमेरा दिसू दे की.
मला भ्या वाटते.
तिकड.
हा धरलंय. अगं सर, हे आमची देवी आहे. खूप असं हे झालं. भैया, अगं सर, अगं देवीचा फोटो काढ की. श्रद्धे, काय केलं? काय केलं मी? काय करतास काका?
काय करते तू? कसा व्हिडिओ करते?
ए प्रणिती, काय झालंय? हा, मग कोण काय म्हणलं?
मी कुठे काय म्हणलं तुला?
कोण म्हणलं?
सांगू मी मग काय मी कुठे केलंय सांगायचं सांगायचं.
काय? हा?
हे माणसांच्या मध्ये कुत्र उपाशी आहे. माणसांच्या मध्ये हे कुत्र उपाशी राहिलेलं आहे. खरकट खायला लागलंय. तुम्ही अनुभव घ्या. <laughs> तुम्ही म्हणसाल काहीतरी हा निगेटिव्ह दाखवतोय, पण असं नाही, माणसं करून खाऊ शकते ती, पण कुत्री जर करून खाऊ शकत असती तर आज माणसांवर राज्य केलं असतं. कोणाच्या तरी खरकट्या मरकट्यावर, कोणाचं तरी टाकलेलं वाकलेलं, कोणाचं तरी घरातलं टोपलं चोरून का का होईना ते खाऊन जगत राहते ते. तर हा असा यांचा जीवन प्रवास.
हा
नाही तुला काय नाही. <laughs> व्हिडिओ बनवते का ह्याचा? माणसं जेवायला बसतात त्यांचं.
कस कुठल्या वर
गुगल आपलं ह्याला युट्यूबला लाईव्ह आहे, Bhoodkar न्यूजला. की माणसं जेवायला बसले ते आहे का नाही, आणि कुत्री फिरते ती बाजूला.
पुढे
कुत्रे आता तू बघितलं नाही ते? नाही बघितली? आता होतं गे कुत्र, ते गेलं पळून.
कोण
काळं कुत्र हो गे, कुत्रा हो गे, दिसलं कुत्र? तो ते कुत्रा आहे. हाय का दिसलं का आता तर दिसलं का? माणसं लाईनीत बसून जेवते ती, कुत्र्याला काय आहे का? आणि ही माणसं आहेत. तर या माणसाने लाईनीत बसून जेवावं, पण एक थोडंफार जेवण कुत्र्याचे सुद्धा ठेवावं. तुला काय वाटतं? तू सांग,
होय.
तुला काय वाटतंय सांग. कुत्रे उपाशी मरते ते, तर तुला काय वाटतं याबद्दल तू सांग. हा, त्यांना जेवण मिळालं पाहिजे, कुत्री मांजरं जगली पाहिजे ते, आहे का नाही?
त्यांना जेवण देवावं. हा. हा.
जनावरं जगली पाहिजे ते, माशी सुद्धा मच्छर सुद्धा सगळी जगली पाहिजे, आहे का नाही?
होय. होय.
त्याशिवाय आपण मा मनुष्य म्हणून जगण्यात काय अर्थ आहे का?
नाही.
नाही ना. मोठ्यानं बोल.
नाही.
हा, तर ह्या सगळ्या अं, ह्या नऊ बालिका सगळ्या तोगती पळून गेल्या, पण ह्या सगळ्या अं, देवीच आहेत त्या, देवीचं स्वरूप आहे त्या तो का. त्यांना बोलता येत नाही, पण हिला बोलता येत. कितवीला आहे तू?
सातवीला.
तुझं नाव सांग पूर्ण,
जान्हवी अमोल कदम.
मोठ्यानं सांग.
जान्हवी अमोल कदम.
जान्हवी अमोल कदम आपल्या बरोबर बोलत आहेत. हिचं नाव काय
शिवन्या.
पूर्ण?
शिवन्या दिगंबर गुरव.
पुढे येऊन सांग.
शिवन्या दिगंबर गुरव.
तर इकडे येऊन बोल. जाऊ द्या, ती गेली निघून. तर हे सगळं जेवणाचा कार्यक्रम बघितलाय. चला तर आता आपला कार्यक्रम संपूया.
जेवायचं कोण राहिलं असेल या पंक्तीनंतर ती एकच पंगत लास्ट उठणार आहे बघा.
सर येऊन बोलायला लागले ती, सर तुम्हाला दिसते समोर,
जर कोण जेवायचं राहिलं असेल तर या शेवटच्या पंक्तीमध्ये या, त्याच्यानंतर दुसरी पंगत बसणार नाही.
आणि सर इथून पुढं मार्गदर्शन करते. ते सर म्हणजे ते शेवटची पंगत आहे. हा, जर कोण राहिलं असलं, हा जर कोण राहिलं असलं तर जेवायला या.
आणि जेवणाच्या सर्व पंक्ती झाल्यानंतर या ठिकाणी प्रसाद करण्यासाठी आपल्या सर्व मुलांना मुलींना संधी दिली जाईल.
जर कोण राहिलं असतं तर जेवायला या.
जर कोण राहिलं असलं तर जेवायला या. इकडं लाईव्ह पण चालू आहे. <laughs> तर तुमचं लाईव्ह पण घेतलंय.
सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी, आपल्या सर्वांना विनंती आहे, आता फक्त एकच पंगत उठेल शेवटची. जे कोण गावात जेवायचे राहिले असतील त्यांनी जेवण करण्यासाठी फराळासाठी इथं उपस्थित राहायचं आहे. आजचा जो महाप्रसाद आहे तो अमोल पांडुरंग कदम डेअरीवाले यांच्याकडून अतिशय चांगलं नेटकं नियोजन त्यांनी केलेलं आहे. मी दुर्गा मातेच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांना अशीच
सगळ्यांना, सगळ्या पुरुष उभा कर, तुमचा एक तुमचा कॅप्चर घेऊया. सगळ्या उभा राहा, सगळ्या उभा राहा, सगळ्या उभा राहा. इथं देवी पशी, देवी देवी पशी उभा राहा.
सुख समृद्धी लाभो असं त्यांच्याकडे भरभराट व्हावी आणि अशाच पद्धतीनं कार्यक्रमामध्ये गावाच्यासाठी दान करावं.
जा जा जा, तू पण जा, जा ना, लाजतेच काय, जा.
जेवढे आहे त्यांनी जरा वाटायला.
जवळ या, जवळ या, जवळ या. हम्म. अरे तुम्ही मोठं झाल्यावर बघणार आहे ही. Thank you. झालं. येतो.